आज आपण बघतोय थंडी स्पेशल मस्त असे उडदाच्या डाळीचे लाडू. मुलं थोडं मेथीचा लाडू खायला कंटाळा करतात ना, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आणि कसं होतं, त्यांच्यासाठी हेल्दी पण, पौष्टिक पण आणि त्यांचा आवडीचा पदार्थ जर आपण दिला ना तर खूपच भारी, आपल्या मनालासुद्धा समाधान असतं की मुलांनी काहीतरी हेल्दी खाल्लं आणि त्यांनासुद्धा आवडतो तो पदार्थ, म्हणून ते सुद्धा आवडीने खातात. तर चला मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी ना मी 1 किलो पांढरी उडदाची डाळ घेतली होती. तुम्ही अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या किंवा वाटीचं प्रमाणसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी माझ्या मुलांना मेथीचा लाडू अजिबात आवडत नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी स्पेशल हे उडदाच्या डाळीचे लाडू बनवते. तर 1 किलोचेच बनवले होते आणि डाळीला मी ना छान असं ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि मगच याला भाजते. आणि भाजताना ना आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवर तुम्ही बघू शकाल एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि टीप मात्र गॅस आपला स्लोच हवा, मोठ्या गॅसवर अजिबात भाजायची नाही. तर या ठिकाणी दुसरी बॅचसुद्धा मी तळून भाजून घेते आणि असंच करत करत सर्व 1 किलो डाळ मी या ठिकाणी भाजली आणि तुम्ही बघू शकाल एकदम छान असा कलर तिला आला आहे. एकसारख्या कलरवर मी भाजून घेतली आणि तिला गिरणीमधनं दळून आणलं. तर या ठिकाणी ना काही ड्रायफ्रूट्स घेतले, जसे की पंपकिन सीड, पिस्ता, काजू, बदाम, तुम्ही अक्रोड घेऊ शकता किंवा या ठिकाणी अंजीर हे ते टाकू शकतात, पण माझ्या मुलांना एवढंच आवडतं म्हणून एवढंच टाकलं. आणि सर्व मी ना काजू बदाम वगैरे छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि वेलदोडे होते ना तिला सुद्धा साखर टाकून मी छान असं बारीक करून घेतलं. तर या ठिकाणी ना मी अर्धा किलो खारीक घेतली. खारीकलासुद्धा छान असं बिया काढून मिक्सरला बारीक करून घेतलं. पावशेर खोबरं होतं त्याचे तुकडे करून त्यालासुद्धा मिक्सरला मी बारीक केले आणि जी डाळ आपण भाजली होती तिलासुद्धा गिरणीतून छान असा रवाळ मी दळून आणले. दळताना आपल्याला जास्त फाईन दळायचा नाही, थोडंसं रवाळ हवं तेव्हाच ते लाडू छान लागतात. आणि या ठिकाणी अर्धा किलो पिठी साखर घेतली आणि अर्धा किलो या ठिकाणी साजूक तूप घेतले. तूप याच्याहून जास्त लागू शकतं. तर या ठिकाणी मी आधी अर्धा किलो घेतलं आहे आणि साईडलासुद्धा मी पावशेर बाजूला काढलेलं होतं आणि तूप माझं घरचंच तयार केलेलं होतं. तर या ठिकाणी कढईमध्ये सर्वात आधी मी ना जे खोबरं होतं ना त्यालासुद्धा भाजून घेते, कारण की कच्चं आपल्याला वापरायचं नाही. या ठिकाणी खोबरं थोडंसं भाजलं ना थोडंसं छान असं त्याचा फ्लेवर लागतो लाडूमध्ये. आणि काजू बदाम होते ना त्यांना मी अजिबात भाजलं नव्हतं किंवा तुपात फ्रायसुद्धा केले नाही, कारण की माझ्या मुलांना ना अजिबात नाही आवडत असे भाजलेले किंवा तळलेले. काय माहीत त्यांना ती चवच नाही आवडत, त्यांना कच्चेच आवडतात म्हणून मग कच्चेच टाकले मी. तर या ठिकाणी माझं खोबरंसुद्धा छान असं परतून घेतलं आहे आणि आता थोडंसं तूप टाकून आपल्याला खारीक परतून घ्यायची आणि खारीकलासुद्धा मंद गॅसवर परतायचं बरं का, मोठ्या गॅसवर परतायचं नाही, नाहीतर ती कढईला लागू शकते, कारण की साखर ही गोड असते त्यामुळे ती कढईला चिटकते. त्यामुळे मंदच गॅसवर आपल्याला इथला साधारणतः 5 ते 6 मिनटं परतून घ्यायचं आहे. खारीक ना या ठिकाणी मी साखरी खारकेचा वापर केला होता. तुम्ही या ठिकाणी ना जी काळपट खारीक येते ना तीसुद्धा वापरू शकतात, पण हिला ना जास्त गोडवा असतो म्हणून मी हीच खारीक वापरलेली आहे. आणि खारीकसुद्धा छान अशी मी परतून घेतली 5 ते 7 मिनटं. आता सेम त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये ना डिंक परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 50 ग्रॅम डिंक घेतला होता.
त्यालासुद्धा छान असं फुलून घ्यायचं आहे आणि डिंक फुलवतानासुद्धा गॅस कमीच ठेवायचा, मोठ्या गॅसवर अजिबात डिंक फुलवायचा नाही. आणि डिंक घेताना ना तुकडे छोटे घ्यायचे, मोठा खडा जरी असेल ना डिंकाचा तर त्याला आपण थोडासा ठेचून घ्यायचा, कारण की मोठा खडा जर असला ना तर तो लवकर परतला जात नाही, वरून तो लाल होतो आतमध्ये कच्चा असतो. म्हणून डिंक ना मोठे खडे असतील ना तर खलबत्त्यात घालून थोडंसं कुटून घ्यायचं आणि मगच तळायचं, कारण की छोटा खडा लवकर तळला जातो. तर या ठिकाणी मी डिंक फुलून घेते. या ठिकाणी सर्व डिंक तळून घेतला. डिंक तळून थोडंसं साजूक तूप शिल्लक होतं त्याच्यामध्येच मी अजून थोडं तूप टाकलं आणि आता आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार डाळ भाजली होती आणि पीठसुद्धा भाजायचं का? हो, जसं आपण सेम बेसनच्या लाडूसाठी पीठ भाजतो ना सेम तसंच त्याला भाजायचं आहे. आणि जरी डाळ आपण भाजली होती ना तरीसुद्धा पीठ आपल्याला भाजावंच लागेल, कारण की ही डाळ ना उग्र असते, त्यामुळे तिला भाजणं हे आवश्यक असतं. कारण की तुम्हाला माहिती आहे उडदाची डाळ किती चिकट असते, किती उग्र असते आणि खातानासुद्धा ती तशी जाणवते. म्हणून आपण जेवढं छान भाजू ना पिठाला किंवा डाळीला तेवढा तो लाडू एकदम खमंग होतो, रुचकर होतो. म्हणून पीठसुद्धा छान असं भाजलं गेलं पाहिजे. आणि सेम आपण रव्यासाठी शिऱ्यासाठी जसं रवा किंवा पीठ भाजतो ना तसंच आपल्याला डाळीचं पीठ या ठिकाणी भाजायचं आहे. सेम बेसनच्या लाडूसाठी आपण भाजतो ना सेम तसंच भाजायचं. आणि तूप आपण थोडं जास्त टाकायचं. जसं जसं आपण त्याला छान असं शिजू देऊ, फुलू देऊ ना तसं तसा तो लाडूचं जे मिश्रण आहे ना पीठ ते दाणेदार होत जातं. तुम्ही बघू शकाल छान असं मी साधारणतः 15 ते 20 मिनटं मी याला छान असं भाजून घेतलं. आणि भाजताना ना गॅस एकदम स्लो ठेवला आहे, अजिबात कुठेच मोठा गॅस केला नाही. तुम्ही बघू शकाल आधी कलर कसा होता आणि आता कलर कसा आहे. तर सेम त्याच पद्धतीने मी 3 बॅचमध्ये सर्व पीठ छान असं परतून घेतले, भाजून घेतले. आणि तुम्ही बघू शकाल अजिबात हाताला पीठ लागत नाही, याचाच अर्थ आपलं पीठ एकदम छान भाजलं गेलं आहे. आणि याला छान असं मी रूम टेम्परेचरला गार करून घेतले. मगच याच्यामध्ये आता मिश्रण टाकते. तर जे आपण खोबरं खारीक भाजलं होतं ना ते आता आपण टाकून द्यायचं आहे. आणि खारीक ना भाजल्यामुळे थोडीशी कडक झाली ती तुपामुळे, तिला हातानेच थोडंसं मोकळं करून घेते. जे आपण काजू बदामाची पुडके तयार केली होती तीसुद्धा आताच टाकून द्यायचं आहे. आणि याला असं छान असं मिक्स करून द्यायचं आहे. आणि जी वेलदोड्याची पावडर तयार केली तिला पण टाकून द्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी ना जायफळ पण वापरू शकता किंवा सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता, पण माझ्या मुलांना फक्त वेलदोड्याची पूड आवडते म्हणून तीच टाकलेली. आता सर्व आपल्याला मिक्स करून द्यायचं आणि मग शेवटी आपल्याला पिठी साखर टाकायची. आणि लक्षात ठेवा मिश्रण आपल्याला गारच ठेवायचं आहे, अजिबात गरम मिश्रणमध्ये आपल्याला साखर किंवा हे मिश्रण बाकी पदार्थ टाकायचे नाही, नाहीतर मग ते सैलसर जास्त होऊ शकतं. तर या ठिकाणी मी थोडी थोडी करून पिठी साखर ॲड करते. आता निम्मी टाकली मी, निम्मी राहू दिली आणि याला छान असं मिक्स करून द्यायचं आहे. आणि मिक्स करताना ना चमच्यापेक्षा ना हातानेच मिक्स करायचं, कारण की जेवढं आपलं हातानं काम व्यवस्थित होतं ना तेवढं चमच्याने होत नाही. तर या ठिकाणी मी सर्व हाताने मिक्स करून घेतलं आहे आणि डिंक या ठिकाणी राहिला होता माझ्याकडून, तर डिंकसुद्धा मी आता टाकून घेते आणि छान असं हाताने एकजीव करून घेते, म्हणजे आपली पिठी साखर किंवा सर्व पदार्थ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि त्याचं सर्व ठिकाणी फ्लेवर लागेल. तर या ठिकाणी थोडं थोडं हातामध्ये मिश्रण घेऊन आपल्याला छान असा गोलसर लाडू बांधून घ्यायचा आहे. आणि लाडू बांधताना अजिबात त्रास होत नाही बरं का. व्यवस्थित आपलं तूप वगैरे व्यवस्थित पडलं राहिलं ना तर लाडू एकदम इझी बनतो आणि अजिबात कुठेच लाडू बसत नाही किंवा रेलतसुद्धा नाही. जसं आपण सेम याचा बनवतो ना बेसनचा लाडू सेम तसाच बनतो आणि चवीला तर काय सांगू, एकदम भन्नाट लागतो. कोणीच म्हणणार नाही की हा उडदाच्या डाळीपासून लाडू बनवला आहे. तर माझ्या मुलांना तर समजतच नाही की मी हा लाडू उडदाच्या डाळीचा बनवला आहे, ते तर खूप आवडीने खातात. तर या ठिकाणी तुमच्याशी बोलता बोलता माझा एक लाडू बनवून तयार आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा लाडूसुद्धा बनवून दाखवते आणि सहज कोणीसुद्धा वाळू शकेल इतके सोपे लाडू बनतात हे आणि अजिबात अवघड प्रोसेस नाही याची. फक्त याच्यामध्ये एकच प्रोसेस आहे, ती म्हणजे डाळ भाजायची आणि पीठ भाजायची, बाकी एकदम सोपं आहे. आणि या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे तुम्ही लाडू बांधून घ्या आणि शक्यतो लाडू छोटाच बांधा, कारण की हा लाडू थोडासा जड असतो, पचायला जड जातो, म्हणून छोटे छोटे लाडू बांधा. तर या ठिकाणी माझे सर्व लाडू मी बांधून घेतले. साधारणतः माझे लाडू एवढ्या मिश्रणापासून 50 ते 60 लाडू बनले होते. तर ह्या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये अर्धे लाडू काढून घेतले, अर्धे साईडला ठेवले आणि तुम्ही बघू शकाल किती छान असा आपला लाडू तयार झाला आहे, अजिबात कुठेच बसलेला नाही आहे. आणि तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते आतून किती छान असा खुसखुशीत आपला लाडू बनला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा असे लाडू, तुमच्या मुलांनासुद्धा खूपच आवडतील, अजिबात कळणार नाही की त्यांनी हा उडदाचा डाळीचा लाडू खाल्ला आहे. तर चला मग रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल ना प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे मी माझं जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला बाय.